नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले ओवीराज चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज मी आपल्यासमोर माझ्या उलटलेले साक्षीदार या कथेचे वाचन करणार आहे. चला तर वाचन सुरू करूया. शहरातील कोणीही वकील आमची केस घ्यायला तयार नाही. सर्वजण म्हणतात अगदी ओपन अँड शट केस आहे, पण लढायला मात्र कोणीच तयार होत नाही. आपल्या हातातील फाईल प्रोफेसर पाठक राकेश वर्मांना देत म्हणाले. राकेश वर्मा हा फार तर तिशीतला तरुण होता आणि खरं म्हणजे त्याचा अजून वकिलीत काही जम बसला नव्हता. तुलनेने प्रोफेसर पाठक बरेच सिनियर होते. त्यांच्याबरोबर त्यांची मुलगी सुवर्णा ही पण आली होती. राकेश फाईल चाळू लागला. त्यात दिलं होतं की बावीस सप्टेंबरला प्रोफेसर पाठक यांचा मुलगा चिन्मय आणि त्याचे तीन मित्र रात्री साडेबाराच्या चिन्मयच्या गाडीला गाठलं, थांबवलं, थोडी वादावादी झाली. त्यावेळी सुबोध हा चिन्मयचा मित्र गाडी चालवत होता. अधिक वाद नको म्हणून तो त्यांनी बाहेर गाडी काढली. तेवढ्यात तेजस्वीने सरळ मागून चिन्मयवर गोळी झाडली. चिन्मय जागीच ठार झाला. तेजस्वी आणि त्याचे मित्र लगेच फरार झाले, पण पोलिसांनी तीन दिवसात सर्वांना पकडलं. पिस्तूल आणि गाडी जप्त केली. चिन्मयच्या मित्रांनी मॅजिस्ट्रेटसमोर जबानी दिली. तेजस्वीचे वडील दीनानाथ यादव यांचा राजकीय दबदबा फार होता. त्यामुळे ही केस दडपण्याचा प्रयत्न त्यांनी भरपूर केला. तरी पण जन्मताच्या रेटाने म्हणा किंवा अजून काही, पोलिसांनी काही दाद दिली नाही आणि केस कोर्टात उभी राहिली. पण प्रोफेसर पाठक यांना वकील मिळणं कठीण झालं होतं. राकेशने फाईल वाचून झाल्यावर प्रोफेसर पाठक यांच्याकडे बघितलं. खरं म्हणजे राकेशला यातील कोणतीही गोष्ट नवीन नव्हती, कारण तो पहिलेपासून या घडामोडींवर लक्ष ठेवून होता.
त्याला प्रोफेसर पाठक यांच्याबद्दल पूर्ण सहानुभूती वाटत होती, पण निव्वळ सहानुभूतीवर केस जिंकणं, न्याय मिळवणं कठीण होतं. सर, तुमच्या प्रश्नांची उत्तरं अशी आहेत की तुमची केस प्रत्यक्षदर्शी तीन साक्षीदारांवर उभी आहे. ते म्हणजे चिन्मयचे मित्र सुबोध, शशांक आणि प्रवीण. मला तरी ते काही भरवशाचे वाटत नाही. पाठक अविश्वासाने त्यां त्याच्याकडे बघत म्हणाले, अरे असं कसं म्हणतोस तू? ते तिघेही त्याचे बालमित्र आहेत. त्यांनी मॅजिस्ट्रेटसमोर जबाब दिला आहे. ते उलटणं अशक्य आहे. सर, मैत्री, इमानदारी, प्रेम या गोष्टी कथा कादंबऱ्यात किंवा चित्रपटात वाचायला बघायला ठीक आहेत, पण प्रत्यक्षात तसं काहीही होत नसतं. खरं तर तुम्ही माझ्यापेक्षा जास्त जग बघितलं आहे, त्यामुळे मी हे तुम्हाला सांगायला नको. नाही, मला हे पटत नाही, सर म्हणाले. तुमची मर्जी. आणि दुसरं कारण म्हणजे आरोपीचे वकील आर के गुप्ता हे अतिशय नावाजलेले वकील आहेत आणि खऱ्याचं खोटं करण्यात प्रसिद्ध आहे. ते सर्वप्रथम साक्षीदार फोडायचंच काम करतील, कारण त्यांच्या मागे अमाप पैसा आहे आणि राजकीय पाठबळ आहे. मग माझ्या मुलाला न्याय मिळणार नाही? यातलं कोणी काही करणार नाही? मी असं कुठं म्हणालो आहे? तुम्ही अवास्तव अपेक्षा ठेवू नयेत म्हणून मी सत्य परिस्थिती सांगितली. मग तू तरी काय करणार आहेस? हे मी आत्ता या घटकेला तरी सांगू शकणार नाही, कारण मला पण माहीत नाही. पण आपण जर सिस्टीम बदलू शकत नसलो तर सिस्टीममधल्या कच्च्या दुव्यांचा आपण वापर केला पाहिजे असं मला वाटतं. आणि आपण असं काही करू याची आर के गुप्तांना पण अपेक्षा नसेल, त्याचा आपल्याला फायदा मिळू शकतो. म्हणजे तू ही केस घेणार तर माझी एक अट तुम्हाला मान्य असली तर. ती कोणती? तुम्ही माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवला पाहिजे. माझ्या कोणत्याही कृतीचा हे असंच का केलं, तसंच का केलं, हे करायला पाहिजे होतं, हे असे फाटे फोडायचे नाही, तर मी ही केस घेतो.
ठीक आहे, मला मान्य आहे. झालं. दोन महिन्यात केसचं कामकाज सुरू झालं. पोलिसांनी त्यांचा पुरावा व्यवस्थित मांडला. गुप्तांनी पण याबाबत काही शंका उपस्थित केल्या नाहीत, कारण त्यांचं एकमेव ध्येय होतं प्रत्यक्षदर्शी साक्षीदार फोडणे. चिन्मयचे मित्र सुबोध, शशांक आणि प्रवीण यांच्या साक्षी सुरू झाल्या. सर्वप्रथम सुबोधनी जबानी फिरवली. मी गाडी चालवत होतो, तिथून गाडी काढण्याची मला घाई होती, त्यामुळे कोणी गोळी झाडली हे मी ठामपणे सांगू शकत नाही, असं तो म्हणाला. नाईलाजाने राकेशने साक्षीदार उलटला. त्याची साक्ष ग्राह्य धरू नये अशी विनंती केली. न्यायाधीशांनी ती मान्य केली. शशांक आणि प्रवीण या दोघांनी सुबोधचीच री ओढली. घटनास्थळी अपुरा प्रकाश असल्याने आम्ही काही ठामपणे कोणी गोळी झाडली हे सांगू शकत नाही. राकेशने हे साक्षीदार पण उलटले आहेत असं म्हणत त्यांच्या साक्षी ग्राह्य धरू नये असे प्रतिपादन केलं आणि कोर्टाने मान्य केलं. ताबडतोब आरोपींचे वकील गुप्ताजी उठले आणि कोणीही प्रत्यक्षदर्शी साक्षीदार नसल्याने केसचा निकाल त्वरित देण्याची त्यांनी विनंती केली. म्हणजे थोडक्यात तेजस्वीला निर्दोष सोडा. यावर मात्र राकेशने अजून साक्षी पुरावे सादर करायचे आहेत असं म्हणत पुढची तारीख मागितली. त्या तारखेला राकेशने first class magistrate Mahesh Dalal ज्यांच्यासमोर सुबोध, शशांक आणि प्रवीण यांनी जबानी दिली होती त्यांनाच साक्षीसाठी बोलावण्याची विनंती केली. आर के गुप्ता यांनी अपेक्षेप्रमाणे कडाडून विरोध केला. Your honour, हा प्रघात नाही. त्यांना साक्षीदार म्हणून बोलावण्याने काय साध्य होणार आहे मला कळत नाही. हा प्रघात नाही म्हणून बोलवायचंच नाही असा कुठला नियम नाही किंवा कायदाही नाही. आणि बोलावून काय साध्य होणार ते बोलावल्यावरच कळणार ना, असा राकेशने प्रतिवाद केला. न्यायदानात मदत होऊ शकेल अशा कोणालाही साक्षीसाठी बोलावता येतं असं न्यायमूर्तींनी मत दिलं आणि महेश दलाल हजर झाले. त्यांना राकेशने फक्त दोनच प्रश्न विचारले. पहिला प्रश्न, तुमच्यासमोर जबानी देणारे हे तिघंजणं तुम्हाला आठवतात का? आणि दुसरा प्रश्न, त्यांनी जेव्हा जबानी दिली त्यावेळी त्यांची मनस्थिती कशी होती, ते काही दबावाखाली वगैरे होते का? महेश दलाल यांना हे तिघेही जण आठवत होते आणि त्यावेळी हे तिघे कसल्याही दबावाखाली नव्हते हे त्यांनी ठामपणे सांगितलं. आता आर के गुप्ता यांना प्रश्न विचारण्यास जेव्हा सांगितलं तेव्हा ते म्हणाले की इतक्या ठामपणे तुम्ही हे कसं काय सांगू शकता? किंचितही न डगमगता महेश दलाल म्हणाले, माझ्या पस्तीस वर्षाच्या कारकिर्दीत न घाबरता जबानी देणारे फार कमी वेळा भेटले, म्हणून माझ्या व्यवसायाशी इमान राखून मी सांगतोय की यांच्यावर त्यावेळी काहीही दबाव नव्हता. फार तर आपल्या मित्रां मित्राचा डोळ्यादेखत खून झाल्याने हे प्रक्षुब्ध झाले होते एवढं म्हणता येईल. तरी पण हार न मानता आर के गुप्ता यांनी या साक्षीमुळे उलट उलटलेल्या साक्षीदारांना परत बोलावता येणार नाही, कारण फिर्यादी पक्षाने त्यांच्या साक्षी ग्राह्य धरू नका असं आधीच सांगितलेलं आहे असं प्रतिपादन केलं. उलट त्यांनी साक्ष का फिरवली याचं कारण खरं म्हणजे फिर्यादी पक्षांनी शोधलं पाहिजे असा आग्रह धरला. यावर किंचितही न गडबडता राकेशनी प्रथम स्पष्ट केलं की या साक्षीदारांना परत साक्षीला बोलावण्यास बोलावण्याचा आमचा काही विचार नाही आहे. आणि हे का उलटले याचाही खरं म्हणजे आता काही संबंध येत नाही, तरी पण काही कागदपत्र त्यांनी कोर्टासमोर सादर केली. त्यात स्पष्ट दिलं होतं की बावीस सप्टेंबरला गुन्हा घडला आणि एका आठवड्याच्या आत सुबोधच्या वडिलांनी गावी शेतजमीन खरेदी केली, शशांकच्या वडिलांनी लक्झरी फ्लॅट खरेदी केला आणि प्रवीणच्या वडिलांनी नवीन दुकान खरेदी केलं. या पण योगायोगाच्या गोष्टी असू शकतात असं राकेशनेच सांगितलं. गुप्ताजी आ वासून बघत असतानाच राकेशने अजून एक फटाका फोडला. तो म्हणाला, your honour, या केसमध्ये योगायोगाच्या गोष्टी भरपूर आहेत, त्यातली अजून एक गोष्ट मला सादर करायची आहे, अर्थात आपली परवानगी असली तर.
कोर्टाने अर्थातच परवानगी दिली. राकेशने चार मोबाईल कंपन्यांचा कॉल रेकॉर्ड हिस्ट्री सादर केली आणि सांगितलं की या चारही वेगळ्या वेगळ्या कंपन्या आहेत आणि तेजस्वीच्या चारही मित्रांची ही कॉल हिस्ट्री आहे. यातही एक योगायोग आहे. हे सर्व फोन बावीस सप्टेंबरला बरोबर रात्री दोन वाजता एकदम बंद पडलेत. आता यावर गुप्तांनी काही न बोलणंच पसंत केलं, पण राकेशची फटकेबाजी चालूच होती. तो म्हणाला, याचा अर्थ हाच की तेजस्वीचे चारही मित्र खोटं बोलत आहेत आणि ते अपराधाच्या जागी होते. आता गुप्ताजींनी कसाबसा धीर गोळा करून एवढंच विचारलं की तेजस्वीच्या पिस्तुलातून गोळी झाडल्याचा पुरावा काय? तसा कुठ कोणताही पुरावा कोर्टासमोर आलेला नाही. राकेशने लगेच त्यांचे हा मुद्दा लक्षात आणून दिल्याबद्दल आभार मानले आणि बॅलिस्टिक एक्सपर्ट दिनेश बावखंडी यांना साक्षीला बोलावण्याची विनंती केली. राकेशने दिनेशला विचारलं की हे पिस्तूल आणि ही गोळी तुमच्याकडे चेकिंगला आली होती? हो. ही गोळी याच पिस्तुलातून झाडली गेली होती? होय. हे कोणाचं पिस्तूल आहे आणि गोळी कोणावर झाडली होती याची तुम्हाला याच्या आधी काही कल्पना होती का? नाही, मला फक्त पिस्तूल आणि गोळी चेक करण्यासाठी दिलं होतं. गुप्ताजींची उरली सुरली हवा पण गेली होती, तरी पण उसनं अवसान आणून त्यांनी विचारलंच, अशी अनेक पिस्तूलं असतील आणि याच कंपनीच्या अनेक गोळ्या पण असू शकतात. पिस्तूल तर घटनास्थळापासून वीस किलोमीटर दूर फार्म हाऊसवर तेजस्वीजवळ होतं, ते तिथे कसं काय आलं आणि त्यातून गोळी कशी काय झाडली गेली? ते बघणं आणि तपास करणं हे काही माझं काम नाही. ही गोळी याच पिस्तुलातून झाडली गेली आहे हे मी ठामपणे सांगत आहे आणि I stand by my report. यावेळी गुप्ताजींनी पुढची तारीख मागितली, त्यांना मिळाली पण. इकडे राकेश प्रोफेसर पाठक यांना संध्याकाळी सुवर्णाबरोबर भेटला. ते येताच त्यांना कॉल कसा रेकॉर्ड करायचा हे त्यांनी प्रात्यक्षिक करून दाखवलं आणि त्यांच्याकडून पण करून घेतलं. आता हे अजून कशाला नवीन असं ते विचारत होते, पण त्यांनी सांगितले की जस्ट इन केस एवढंच सांगितलं. बरोबर रात्री साडेदहाच्या दरम्यान पाठक सरांना दीनानाथ यादव यांचा फोन आला. राकेशच्या सूचनेप्रमाणे पाठक यांनी कॉल रेकॉर्ड केला. दीनानाथ यांनी केस मागे घ्या अशी विनंती केली आणि पाहिजे तेवढा पैसा देऊ हे आमिष पण दाखवलं. अरे हे सर्व करून तुमचा मुलगा तर काय आता परत येणार नाही, मग माझ्या मुलाचं आयुष्य कशाला बरबाद करता, हे रडगाणं पण गायलं. त्या क्षणी पाठक सरांनी कॉल कट केला. दुसऱ्या दिवशी राकेशने कोर्टात रेकॉर्डिंग सादर केलं. दीनानाथच्या पत्नी उमादेवी यांची मला साक्ष घ्यायची आहे, त्याची मला परवानगी द्यावी असं तो म्हणाला. गुप्तांनी याला जोरदार विरोध केला. त्यांचा केसशी काहीही संबंध नाही, कशाला त्यांना बोलावता, हा त्यांचा आक्षेप. पण राकेश म्हणाला, मी फक्त त्यांना एकच प्रश्न विचारणार आहे. तेव्हा कोर्टाने त्यांना अनुमती दिली. उमादेवी यादव हे अतिशय शांत सोजवळ व्यक्तिमत्व होतं. त्या साक्षीदाराच्या पिंजऱ्यात येताच प्रथम राकेशने त्यांना तसदी दिल्याबद्दल माफी मागितली आणि मी फक्त एकच प्रश्न विचारणार आहे असं सांगून तो ठामपणे तोलून मापून म्हणाला, तुम्ही या केसच्या सुरुवातीपासूनचे प्रत्येक दिवसाचं कामकाज रोज बघत आहात. काय घडलं आहे हे तुम्हाला पूर्णपणे ठाऊक आहे. माझ्या प्रश्नाचं उत्तर देण्याआधी माझी एकच विनंती आहे, एक क्षण, फक्त एक क्षण तुम्ही स्वतःला चिन्मयची आई समजा आणि नंतर उत्तर द्या. प्रश्न एवढाच आहे, या रेकॉर्डिंगमधला आवाज दीनानाथ यांचा आहे की नाही? एक सेकंद गेला, दोन गेले, पाच सेकंद गेले. राकेशने आशा सोडून दिली. तोच सातव्या सेकंदाला उमादेवी शांतपणे म्हणाल्या, होय, हा आवाज दीनानाथजींचाच आहे. माझ्यासमोरच त्यांनी फोन केला होता. केसचा निकाल काय लागला असेल हे तुम्हाला सांगण्याची काही गरज नाही.
तर रसिकांनो, ही होती उलटलेले साक्षीदार ही कथा. ही कथा आपल्याला आवडली असल्यास कृपया लाईक करा, कॉमेंट करा आणि ओवीराज चॅनेल अजून सबस्क्राईब केले नसल्यास कृपया सबस्क्राईब करा आणि मित्रमंडळींबरोबर शेअर करा ही विनंती. धन्यवाद.